तर सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत व्हेज थाली. तर गणेश चतुर्थी आणि बैलपोळा सणानिमित्त आपण ही वे व्हेज थाली तयार करणार आहोत अगदी झटपटरित्या, आणि मी तुम्हाला काही ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि आवडल्यास लाईक शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच थाली बनवण्यास सुरुवात करूया. तर मी थालीमध्ये आज बनवत आहे भरली मसाला वांगी. तर ही बघा, ही वांगी जी आहेत ना मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर याचं देठ कापून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बघा याचे जे छिलके आहेत ना साईडने ते सुद्धा कट करून घ्यायचे. आणि त्यानंतर याला असं वरून दोन चिरा मारून घ्यायच्या आणि बघायचं अळ्या वगैरे आहेत का, नाहीतर हे बघा अळ्या जातील पोटात. तर हे बघा अशा प्रकारे बघून घ्यायचं अळ्या वगैरे आहेत का, आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि कट करून घेतल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायची ही वांगी, नाहीतर मग ही वांगी काळी पडतात. तर मी इथे एक पाव वांगी घेतलेली आहेत, म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम. तर हे बघा वांगी छान कट करून घेतलेली आहेत, पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर मी एका कढईमध्ये घेत आहे शेंगदाणे आणि काजू. तर शेंगदाणे आणि काजू जे आहेत ना थोडे आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत, हलके असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे टाकत आहे दोन छोटे चम्मच पांढरे तीळ. पांढरे तीळ थोडे तळतळ करायला लागले की गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे टाकायचं एक छोटा चम्मच खसखस. खसखस भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, गरम कढईमध्ये पटकन भाजल्या जाते, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरच इथे खसखस टाकायचं. त्यानंतर सर्व साहित्य इथे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे आपण सर्व साहित्य भाजलेलं जे आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर शेंगदाणे, काजू, खसखस, तीळ आणि मी इथे थो टाकलेलं आहे थोडं कसुरी मेथी आणि कढीपत्ता. आता आपल्याला हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. त्यामध्ये थोडं मीठसुद्धा ॲड करायचं आहे. तर हे बघा हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढूया आणि यामध्ये आता आपण थोडंसं तिखट मिक मिक्स करायचं आहे. हे बघा थोडंसं तिखट मिक्स करत आहे. आता आपण हा जो मसाला आहे ना हाताने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडंसं अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं हाताने आणि हा मसाला जो आहे ना वांग्यामध्ये छान असा आता आपण भरून घेऊया. तर अगदी झटपट थाली तयार करणार आहोत गणेश चतुर्थीनिमित्त आपण. तुमच्याकडे गणेश चतुर्थीला काय नैवेद्य केला जातो, बेलपोळ्याला तुमच्याकडे नैवेद्यामध्ये काय काय पदार्थ केले जातात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा अशा प्रकारे छान आता आपण हा मसाला भरून घ्यायचा आहे. फार जास्त मी गरम मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, तरी खूप छान अशी सुंदर भाजी इथे तयार होते. तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा वांग्यामध्ये मी छान असा मसाला भरून घेतलेला आहे, साईडला ठेवलेला आहे. आता आपण फोडणी देण्याकरिता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल मी अगदी कमीच टाकत आहे. तेल छान गरम झालं त्यानंतर मी ते टाकत आहे अर्धा छोटा चम्मच मोहरी, अर्धा छोटा चम्मच जिरा.
त्यानंतर इथे टाकायचं आहे एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट मी खलबत्त्यामध्ये ठेचूनच घेतली आणि फ्रेश आहे. फ्रेश कढ अद्रक लसणाची पेस्ट आपण भाजीमध्ये वापरली ना की खूप छान भाजीची टेस्ट येते. त्यानंतर मी इथे कांदा टाकला, टमाटर टाकला, हे सुद्धा सर्व छान असं तेलामध्ये परतून घेतलं आणि हा शिल्लक राहिलेला जो मसाला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकून द्यायचा. वांग्यामध्ये भरल्यानंतर जो शिल्लक राहिलेला होता मसाला तो यामध्ये मी टाकलेला आहे. हे सर्व छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आता आपण बेसिक मसाले टाकूया. तर अर्धा छोटा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकत आहे, चवीनुसार थोडं मीठ. मीठ मी मसाल्यामध्ये टाकलेलं आहे, तिखटसुद्धा, त्यामुळे इथं थोडं कमी टाकत आहे. थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर आणि आपलं साधं तिखट, थोडंसं हिंग टाकलं, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर. आता आपल्याला हे सर्व मसाले छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण जी भरली वांगी मसाला भरून ठेवली आहेत वांगी ती यामध्ये टाकूया. गॅसची फ्लेम ही पूर्ण प्रोसिजर करताना अगदी कमी ठेवायची आहे. कमी आचेवरच आपल्याला मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ही जी भरली मसाला वांगी होती ती यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेत आहे. आणि लगेच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही, एक दोन मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं, कारण मग एकदमच आपण पाणी टाकलं की मग मसाल्याची टेस्ट एकदम छान येत नाही. त्यामुळे थोडं दोन मिनटं प परतून घ्यायचं मसाल्यामध्ये वांगी. त्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण ही भाजी शिजण्याकरिता ठेवूया मंद आचेवर. तर आता आपली भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण कढीची तयारी करूया. तर अर्धा कटोरी मी इथे घेतलेला आहे दही, त्यामध्ये एक छोटा चम्मच टाकला आहे मी बेसन, चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. हे सर्व छान चम्मचने मिक्स करून घ्यायचं. या दह्याच्या आहे ना पूर्ण गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. हवं तर तुम्ही हे जे सर्व साहित्य आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा मग हाताने सुद्धा करून घेऊ शकता. हे बघा मी छान असं हे घोटून घेतलं, अजिबात यामध्ये दह्याच्या गुठळ्या नाही आहेत. यामुळे आपली जी कढी आहे ना खूप छान होते. तर एका कढईमध्ये आता मी अगदी थोडंसं तेल गरम करून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच मोहरी, अर्धा छोटा चम्मच जिरा आणि त्यानंतर टाकूया आपण कढीपत्ता, हाताने तोडून टाकायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा ठेचलेलं लसूण सुद्धा टाकलेलं आहे. हिरव्या मिरच्या मी थोड्या अशा मोठ्या कट करून घेतल्या. हे सर्व तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया आपण जे दही आणि बेसनाचं जे मिश्रण तयार केलं होतं मीठ आणि हळदीचं, ते यामध्ये टाकायचं. त्यानंतर थोडं पाणी टाकायचं. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर आता कढीला उकळी येण्याकरता आपण ठेवून देऊया. अशा प्रकारे जर कढी केली ना तर अजिबात फुटत नाही आणि दह्याच्या ज्या गुठड्या गुठड्या दिसतात ना बऱ्याचशा जणांच्या कढीमध्ये त्या दिसत नाही. तर हे बघा आता कढीला आपण छान अशी उकळी येऊ देऊया.
तर हे बघा, कढी आपली तयार झालेली आहे इथे. आणि इकडे बघूया आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. हे बघा, आणि किती छान मस्त अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त आपली इथे भरली वांगी तयार झालेली आहेत. आता आपली भरली वांगी, मसाला भरली वांगी सुद्धा तयार झालेली आहेत आणि दह्याची कढी सुद्धा तयार झालेली आहे. चला आता आपण बाकीची तयारी करूया. तर थालीमध्ये आज मी बनवत आहे कॉर्न पुलाव. तर आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कॉर्न आहेत, तर कॉर्नचाच पुलाव बनवूया म्हटलं. हे बघा, भाजी आणि कढी तयार आहे. मी फार जास्त मसाले वापरले नाही आहे, तरीसुद्धा भाजी बघा किती सुंदर आपली इथे तयार झालेली आहे. तर मी इथे तांदूळ जो आहे ना स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये भिजत ठेवलेला आहे आणि आता कुकरमध्ये झटपट आपण कॉर्नचा पुलाव तयार करणार आहोत. तर कुकरमध्ये टाकलेला आहे मी थोडं तेल, यामध्ये टाकलं दोन तेजपत्ते, जिरा आणि दोन लवंगा आणि दोन काळे मिरे. त्यानंतर मी इथे अर्धा वाटी स्वच्छ धुतलेले कॉर्न टाकत आहे. तुम्ही स्वीट कॉर्न किंवा मग साधे कॉर्न सुद्धा वापरू शकता. हे तेलामध्ये थोडे परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया एक ग्लास पाणी, एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं. तर मी भातामध्ये मिठाचा वापर करत नाही, त्यामुळे या पुलावमध्ये सुद्धा मी मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे. त्यानंतर हे बघा, हे जे तांदूळ होते आपले भिजलेले ते यामध्ये टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि दोन सीट्या येईपर्यंत आपण आता हा भात शिजवून घेऊया. अशा प्रकारे जर आपण स्वयंपाक केला ना, झटपट तर होतोच मैत्रिणींनो, पण गॅसची सुद्धा बचत होते. तर सिटी लावून घेतलेली आहे. तर आता एक एक एका साईडला आपला भात सुद्धा होत आहे. आणि आता हे बघा, मी थालीमध्ये बनवत आहे आज बासुंदी. तर एक मी पॅन घेतलेला आहे, थोडं पसरट आकाराचं पॅन घ्यायचं कधीही दूध आटवताना, आणि हे पॅन जे आहे ना थोडं ओलं करून घ्यायचं, म्हणजे पातेल्याला दूध जे आहे ना चिपकत नाही आणि लवकर आटते सुद्धा, म्हणजे गॅसची सुद्धा बचत होते आणि सारखं आपल्याला बघावं लागत नाही. आणि दूध आटवताना थोडा चम्मच ठेवायचा, म्हणजे दूध उतू जात नाही. तर आता आपलं दूध आटत आहे एका साईडला बासुंदी करता, तेव्हापर्यंत आपण इथे मी बनवत आहे कॉर्न पकोडे. त्याकरता मी इथे टाकलेले आहे अर्धा वाटी कॉर्न, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन, कांदे, हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच इथे जिरा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार थोडीशी हळद.
तर कॉर्नचे आपण इथे आज पकोडे तयार करणार आहोत. आणि मी इथे एक छोटा चम्मच आहे ना हे चीज टाकलेलं आहे. हे मेल्टेड चीज आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पर मुलांना आवडतं माझ्या म्हणून मी इथे टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाका, तुमच्या मुलांना आवडत असल्यास, किंवा मग स्किपसुद्धा करू शकता. थोडं पाणी टाकून हे छान असं सैलसर भिजवून घ्यायचं, जसं आपण पकोड्याकरता भिजवतो ना त्या प्रकारे. आणि I think तुमच्या मुलांनासुद्धा हे चीज आवडेल, कारण सर्वच मुलांना चीज हा प्रकार खूप आवडतो आजकाल. तर सर्व भिजवून घेतलं, त्यानंतर तेल कढईमध्ये छान असं कडकडीत गरम करून घेतलं आणि दोन छोटे चम्मच कडकडीत गरम तेल आहे ना मी पकोड्याच्या मिश्रणामध्ये टाकलं आणि मिक्स करून घेतलं. त्यामुळे काय होतं की पकोडे आहे ना खूप असे क्रिस्पी होतात. आता मी चम्मचनेच टाकत आहे, हे बघा पटापट, तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता पकोडे. आता हे पकोडे आहे ना मीडियम फ्लेमवर चांगले ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि पकोडे वगैरे तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम जी आहे ना एकदम कमी नाही पाहिजे. कमी आचेवर केलं ना आपण की मग हे खूप ऑइली होतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण हे पकोडे तळून घेऊया. तर हे बघा आपले ऑलमोस्ट पकोडे झालेच आहे. इथे इथे मी चीजसुद्धा टाकलं आणि कॉर्नसुद्धा, तर हे मुलांना तर नक्कीच आवडणार. तर हे बघा आपले पकोडे इथे तळून झालेले आहेत आणि साईडला आपलं दूध सुद्धा सुद्धा आटत आहे. तर दुधामध्ये तुम्ही जे आहे ना थोडं मिल्क पावडर सुद्धा टाकू शकता, तुम्हाला जान जास्त आणखी घट्ट बासुंदी हवी असेल तर. तर आता पकोडे झालेले आहेत, एका साईडला दूध सुद्धा आटत आहे. मी गव्हाचं पीठ इथे मळून ठेवलेलं होतं ऑलरेडी. गव्हाचं पीठ मळण्याचा मी इथे व्हिडिओ टाकलेला नाही आहे, फार जास्त मोठा होईल त्यामुळे. आता पोळी लाटून घेऊया. एक छोटी पुरी लाटलेली आहे, त्यानंतर मी अशा प्रकारे तेल लावला आणि अशा प्रकारे फोल्ड करून चौकोनी आकार याला पोळीला देत आहे मी. आणि आता आपण पोळी लाटून घेऊया. तर तुम्ही कोणत्याही आकाराची तुम्ही जशी रोज करता डेली तशी करू शकता. थोडं कोरडं पीठ लावलेलं आहे. आता पी पोळी जी आहे ना आपण लाटून घ्यायची आहे. आणि तवासुद्धा गरम करण्याकरिता मी गॅसवर ठेवलेला आहे. तर अगदी अशा प्रकारे जर आपण स्वयंपाक केला ना तर जवळपास पाऊण ते एक तासामध्ये पटकन स्वयंपाक हा होऊन जातो, फार जास्त वेळ लागत नाही. पोळी लाटून तयार आहे, तवासुद्धा गरम आहे. पोळी आता तयार करून घेऊया. हे बघा दूधसुद्धा एका साईडला आटलेलं आहे, पोळ्या माझ्या झालेल्या आहेत आणि दूधसुद्धा छान आटलं. यामध्ये टाकूया थोडीशी साखर, चवीनुसार थोडीशी वेलची पावडर.
आणि थोडं खोबरा किस, त्यानंतर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. मी इथे काजू, बदाम आणि अक्रोड टाकलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं, दोन मिनटं आटवून घ्यायचं. हे बघा, झाला आपला ऑलमोस्ट संपूर्ण स्वयंपाक. हे बघा, तुम्ही बघू शकता. चला आता आता गरम गरम आपण थाली सर्व करूया. तर या पटापट जेवायला. ही थाली तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज लाईक शेअर नक्की करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता. हे बघा, आपली बासुंदी इथे तयार झालेली आहे आणि हाईपचं बटनसुद्धा दाबून सहकार्य करा. तर हे बघा, गरमागरम दह्याची कढी गणेश चतुर्थी आणि बैलपोळा सणानिमित्त मी इथे तयार केलेली आहे. भरली मसाला वांगी, कॉर्न पुलाव, बासुंदी आणि इथे चीजी कॉर्न पकोडे आणि साध्या पोळ्या. तर संपूर्ण रेसिपी, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही ही थालीचा व्हिडिओ माझा बघितला आणि सहकार्य केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर मी अशाच चांगल्या छान छान रेसिपी आणि रेसिपी टिप्सचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे, लाईक करणे, शेअर करणे पूर्णपणे फ्री असते, पण तुमच्या या सहकार्यामुळे आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, थाली तयार आहे. I hope की तुम्हाला ही थाली नक्की आवडेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपी.